नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर नेहमीप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत, कलरफुल, सोपी, साधी, सिंपल. एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण कमळ फुलांची कलर देऊन अशी रांगोळी काढणार आहोत. तर हे बघा, मी इथे कमळाचं फूल काढून घेतले आणि सेम खालच्या साईडने पण पाकळी काढली आणि त्याच्या साईडला आपल्याला दोन पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग आपण यामध्ये आता कलर भरूयात. मी इथे गुलाबी आणि लाल रंग शेडिंगसाठी वापरते. माझ्याकडे डार्क गुलाबी कलर नव्हता. जर तुमच्याकडे पिंक कलर जर डार्क कलर असेल तर तुम्ही तो शेडिंगसाठी वापरा. मी ज्या ठिकाणी लाल कलर दिला आहे त्या ठिकाणी तुम्ही डार्क कलर वापरा, पिंकवाला, म्हणजे रांगोळी अजून छान दिसेल. हे बघा, जी डार्क कलर आहे ते अगोदर असा ओढून घ्यायचा आणि मध्यभागी मग आपल्याला फेंट रांगोळीने भरून घ्यायचा आहे मध्ये. खूप सिंपल, सोपी आणि सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवरती रांगोळी मी काढत असते. त्या बघून तुम्हाला नेहमीसाठी किंवा दररोजसाठी झटपट काढता येतील अशा मी रांगोळी दाखवत असते त्यामध्ये. हे बघा, सेम आपल्याला कलर भरून घ्यायचे आहेत आणि लाल रांगोळी त्याच्या साईडने आपल्याला भरून घ्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ नवीन किंवा पहिल्यांदा पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रांगोळी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब केल्यामुळे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पाहता येतील. तर आपल्या चॅनलवरती रोज 3 व्हिडिओ मी अपलोड करत असते आणि शॉर्ट्स अपलोड करत असते. शॉर्ट्समध्ये छोट्या रांगोळी दाखवते. तर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी इथे दोन्ही साईडने असे तुरे काढून घेतलेत आणि त्याच्या खाली आपल्याला एक अशीच लाल रांगोळीने रेष ओढून घ्यायची आहे. हे बघा अशी, आणि त्या तुऱ्यामध्ये आपल्याला लाल ठिपके देऊन घ्यायचे आहेत. आणि कमळाच्या फुलाच्या खालच्या आणि वरच्या साईडने आपल्याला दोन मोठे मोठे लाल रांगोळीने ठिपके द्यायचे आहेत. तर ही होती आपली या भागातली कमळ फुलाची रांगोळी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.